श्रोते हो नमस्कार. चिंतन या कार्यक्रमामध्ये प्रसारित करत आहोत आरोग्यम धनसंपदा याविषयी हर्षदा संजय बोरकर यांचे विचार. आज ऐकूया चौथा आणि शेवटचा भाग.
आपलं सुदृढ शरीर, मन, आपले गुण, आपली कौशल्य आपण आपलं आयुष्य समृद्ध करण्यासाठी वापरतो. आपण ठरवलेली लक्ष्य प्राप्त करण्यासाठी आणि यशाचा आनंद मिळवण्यासाठी वापरतो. आपल्या कुटुंबाची जबाबदारी निभावण्यासाठी, व्यक्तिगत सुखी जीवन जगण्यासाठी वापरतो. हे अगदीच योग्य आहे हो. पण आपण जेवढे स्वतःचे, कुटुंबाचे, परिवाराचे असतो तेवढेच आपण समाजाचेही असतो. आपण आपलं सामाजिक स्वास्थ्य कसं राखतो हे सुद्धा विचारात घेण्यासारखं आहे. मातृ, पितृ, गुरु ऋणा इतकंच या समाजाचंही ऋण आपण जाणायला हवं ना. आपलं सामाजिक आरोग्य उत्तम राखणं ही स्वतः स्वतःला आणि समाजाला केलेली मदतच आहे. आपण ज्या समाजात वावरतो, जगतो, मोठे होतो त्याप्रती आपलं काही देणं आहे हे मान्य केलं की काम सोपं होईल. आपल्या स्वतःसाठी तर आपण प्रत्येकजण काम करतच असतो ना, पण आपला उपयोग इतरांची कामं सोपी करण्यासाठी झाला तर वेगळंच समाधान आपल्याला आनंद देऊन जाईल. आपल्या आजूबाजूला आपली गरज असणारे अनेक घटक आहेत. ते आपल्यापर्यंत मदत मागण्यासाठी नाही येऊ शकणार कदाचित, पण आपण स्वतःहून पुढे होऊन त्यांना सोबत करू शकू. आपण ज्या ज्या गोष्टींनी समृद्ध आहोत त्याच बाबतीत वंचित असणारे काही जण आपल्या भोवती आहेत. आणि प्रत्येक ठिकाणी आर्थिक मदतच करायची गरज नसते. काहींना फक्त तुमच्या दैनंदिन व्यवहारातला थोडासा वेळ देता येईल. वृद्धाश्रम, दिव्यांग केंद्र, गतिमंद मतिमंद व्यक्तींचं केंद्र, शाळा, अनाथाश्रम अशा ठिकाणी जाऊन त्यांना तुम्ही एकटे नाही, आम्ही आहोत तुमच्यासोबत असा भाव मिळवून देण्यासाठी सहज मारलेल्या गप्पा हे सुद्धा मोठं योगदान ठरतं. त्यांना फक्त हवी असते स्वीकारले गेल्याची भावना. पहा बरं, आपल्या जायच्या याच्या रस्त्यावर आवर्जून पहा, अशा केंद्राच्या पाट्या दिसतीलच. कुणी संस्थाचालक हे काम तन मन धन देऊन करत असतात. आपण फक्त वेळ काढून भेट देऊन त्यांची दखल घेऊया. त्यांना मिळणारा दिलासा मोठा असेल हो. आपला परिसर ही सुद्धा आपली जबाबदारी आहे. तो स्वच्छ, सुंदर आणि आरोग्यपूर्ण वातावरणाचा असेल तर आनंद आणि फायदा आपल्यालाच. माझी मैत्रीण रिक्षावाला थुंकला तरी त्याला जाब विचारते, तुम पे तो नहीं थुका ना, रास्ते पे थुकाऊ, इतना काय को गरम हो रही है मॅडम. असा प्रतिप्रश्न आल्यावर ती ठामपणे ऐकवते की रस्ता माझ्या देशाचा आहे, तुझ्याही देशाचा आहे. तो खराब झालेला तुला चालणार असेल, मला नाही. परत थुंकलास तर पोलिसात देईन.
दुसरी मैत्रीण दर उन्हाळ्यात कामावरून निघताना एक जास्तीची पाण्याची बाटली बरोबर घेते आणि वाहतूक नियंत्रक पोलिसाला देते, दरवेळी वेगवेगळ्या सिग्नलवरच्या. आपण स्वतः सोडून इतरांबद्दल विचार करू लागलो तर अशा अनेक गोष्टी सुचतील. स्वतःवर, परिसरावर, राज्यावर, देशावर आपलं प्रेम असायलाच हवं. ते व्यक्त करण्याचे मार्ग सुचत जातात. रांग सांभाळणं, कचरा फक्त कचरा कुंडीत टाकणं, भ्रष्टाचाराची साथ न देणं, वाहतूक नियम पाळणं अशा अगदी मूलभूत सवयी तर आपण नक्कीच पाळू शकतो. सगळं आयुष्य समाजासाठी वाहून टाकायची गरजच नाही हो. साध्या सोप्या सहज जमणाऱ्या गोष्टी मात्र आवर्जून करायलाच हव्यात. त्याची अटकळ आपली आपल्या मनाशी हवी. आपण लोकात मिसळून संपर्क वाढवूया. बऱ्याच नवीन गोष्टी सुचत जातील. एकत्रितरित्या कार्य करण्याची मानसिकता बनत जाईल, जेणेकरून सामाजिक आरोग्य सुधारेल, विधायक कामात मन गुंतेल, शरीर आणि मन ताजंतवानं राहील, आंतरिक समाधानाचा शोध संपेल. कारण जो दुसऱ्यासाठी जगला तोच खऱ्या अर्थी जीवन जगला. मी पासून आम्हीपर्यंतचा हा प्रवास खरंच आनंददायी आहे. प्रयत्न करून पाहूया. तू आणि मी विसरून बनूया आम्ही, आनंदही देतो सहयोगात हमी.
चिंतन या कार्यक्रमामध्ये आरोग्यम धनसंपदा याविषयी हर्षदा संजय बोरकर यांचे विचार आत्ताच आपण ऐकले. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं अंजली रोडत यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.